जोरदार भाषणासाठी आकाशी पाटील भुसे आपले येरंगोळ शहराचे सगळ्यांना हवावसाय असणारे आपले यांनी सांगितलं शहराचा विधानसभेचा सगळा लेखाजोखा आपल्या येरणोळ शहराच्या आपल्या विजयांना हा दोन विजय विजय एक विजयांना आणि आजच्या गावचे सरपंच विजय पाटील असे दोन विजय मंचावर बसले आज पण आहे गावामध्ये मी शेतीचं काम आज पण करतो माझे वडील माझे काका ज्या <laughs> परिस्थितीमध्ये होतो आणि या ठिकाणी पर्यंत जर आलो असेल मित्रांनो तुम्ही कुठलीही गोष्ट आणि तिने जे केले असेल काही कोणाच नुकसान करून जे केले असेल तर सगळ्यांचा परिवार असतात तुम्ही विचारा जर मला मातीच्या पायावर सुद्धा डाग असेल मित्रांनो आमचं अंगावर साप चालले काय चाललंय साप लो. आम्ही ज्यावेळेला झोपित राहायचो माझा आवड साफ चाललंय जास्त दिवसाची गोष्ट नाही जास्त जास्त सतरा अठरा गुरुची गोष्ट गावात शेवटला कि घर परत धाडि जो बसतो ना बाबा तेव्हा दारिद्र्याची किंमत माहिती असते त्याला किंमत कळत मित्रांनो आज मी माझ्या वर्गांनी माझ्या आईने मला आईच सांगितलंय त्यांनी आज त्यांचा व्यवसाय सोडलेला नाही माझा पोरगा काय करतो त्यांना माहीत नाही जर एखादी गोष्ट आपण स्वतः डोळ्याने किंवा मी बघितली माझ्या अंगावर मी सात टेकली टोकडी म्हणजे म्हणजे बायाची पण पत्तीसड होत ती सुद्धा अति तर पण स्वतःची जागा नव्हती माझे हे सात होऊ सात पण पाच भावला घर विळावा तो दोन बावला घराबद्दल जमीन जास्त दिली होती तर माझ्या वडिलांनी वीस गुण जमीन जास्त घेतली होती माझ्या वडिलांकडे अडीच एकर जमीन होती फार कष्ट केले जळगाव काम नसलं तर तीस तीस किलोमीटर रेल्वे पट्ट्याने पायपाय घ्यायचो आम्ही काम नसत मी या सिमेंटच्या गोड्या वारा धक्क्यावर काम केलं बऱ्याच गोष्टी केल्या असेल जीवनात खडी फेकल्या डांगरच्या जारी मारल्या असेल माझा जीवनपट जर सांगितलं तुम्हाला मी कुठलाही आणि तिचा एक उपाय कमवला नाही मी सो कष्ट केली आणि कष्टाने इथपर्यंत चालू मित्रांनो आता समोरची मंडळी यांनी कष्ट कशी केली तुम्हाला सांगायची गरज नाही पण आम्ही आज मी आम्ही तिघे भाऊ आम्ही तिघे भाऊ तुम्ही तिचे काम करता कुणी शेती करत <laughs> पण माझं एकच आहे माझा घरात राजकारण हा एक पिंड शिरू नाही आमच्या घरात तरी ग्रामपंचायत पंधरा वर्ष असलं गावाचे लोक मी एवढे इमानदार सात लोक उभं करतो एक लोक सरपंच करतो मी नाही पंधरा वर्ष बसू पण माझा भाऊ माझा वडील कधी ग्रामपंचायतची पायरी आधी चढत कधीच जात कधी काय घेत पण दारिद्र्याची परिस्थिती दारिद्र्याला लाच नये पैसे आले तर माझू नये या गोष्टी माझ्या आईवडिलांनी शिकवलो आहे आजसुद्धा माझ्या आई वडील आज, आज सांप्रदायिक आणि वारकरी संप्रदायाला मानणारे नको हो। आहोत आणि या गोष्टी आमच्या घराण्यात आज टिकून राहिल्या आणि आमची पुढची पिढीसुद्धा जास्त की शिकत नाही पण अंदाज पण मला अभिमान आहे का ते आज कुठेही काही कोणाची गाणी मोठणी काही साधे गाणी साधे साजर सगळ्यांमध्ये पण मला तुमच्यासारखी मंडळी या ठिकाणी पेजवर बसली आणि एवढे एवढी समोर आज सभेला आली आणि माझा विचार ऐकून घेतला तर मी शंभर टक्के दारिद्र्यची परिस्थिती शेतकऱ्याची परिस्थिती पण बाप वर्षभर वर काम करत असाल ते कापूस जो विकाल जास्त आण त्यामुळे सहा सहा महिना घरवाट आणि घरवाट टिसन तर दहा दहा पंधरा पंधरा क्विंटल घटी जास्त कापूस आणि त्या कापूसला खर्चाला दिसून विचार करून आपण काही नाही खर्च असा मजुरी असं काहीच बोलत नाही प्रत्येक वडील आज व्यवसाय करतात शेतीचा त्या वडील जर सरकारचा हवे बाजूस फेडरीश चालू झाला ना तर सरकारला नक्की पंधराशे ते दोन हजार रुपये दोन हजार कोटीचा तोटा येतो वर्षाला तर सरकार दोन हजार कोटीचा शेतकऱ्यांसाठी टोटा भरू शकत नाही फेडरीश चालू करत नाही मला सांगा दोन वर्ष तीन वर्षामध्ये शेतकऱ्याला आठ हजार साडेआठ हजार तरी असे त्या विधानसभेमध्ये आवाज उठवला का मित्रांनो पोटायचं सरकारला तो, पोटा तो शेतकऱ्यांसाठी दोन हजार कोटी रुपये टाकायला यांची मानसिकता नाही आणि विकास लोकांना भूलताबा देतात आणि शेतकऱ्यांना भास कपासीसाठी पेट्रिशन चालू करत मित्रांनो तुम्हाला सांगा त्याच्यासाठी दोनशे अठ्ठ्याऐंशी लोक दोनशे दीडशे दोनशे भागातून जात असते मित्रांनो तो दीडशे लोकांनी एकाही लोकांनी दीड वर्ष दोन वर्षापूर्वी पेट्रिशन चालू करा असा आग्रह धरला नाही ते शिष्या चालू करतात आणि शिष्याचे एवढे निकष आज अतिवृष्टीचा पाऊस येतो आपल्या कपाशी खराब होतात आणि त्या निकषामध्ये आपण बसत नाही आपल्याला पाहिजे तो भाव मिळत नाही म्हणून मला सांगायचं टाकूच असाल मित्रांनो सगळ्यांनी एकच विचार करा विस्तार केला माझं नऊ नंबरचं बटन आहे शिक्ती आणि शिक्टीचं बटन वर प्रचंड मताने मला मजूदार टाका हा रे हा म्हणेल हा शेतकऱ्याचा

अपक्ष उमेदवार भगवान भाऊ यांची एरंडोल संकल्प सभा उत्साही कार्यकर्त्यांनी घेतले खांद्यावर आज प्रचाराच्या तोफा थंडावत आहेत संध्याकाळी पाच वाजेपर्यंतच उमेदवारांना प्रचार करता येणार आहे दरम्यान काल सर्वच पक्ष व उमेदवारांनी आपापल्या मतदारसंघात सभा घेतल्यात एरंडोल पारोडा मतदारसंघाचे अपक्ष उमेदवार भगवान आसाराम पाटील उर्फ भगवान महाजन यांनी पक्षाच्या अधिकृत उमेदवारांना अक्षरशः घाम फोडला आहे त्यांची नुकतीच येथे काल जाहीर सभा झाली या सभेत एरंडोल पारोडा मतदारसंघातील असंख्य मतदारांनी सहभाग नोंदविला गर्दीने उच्चांक मोडल्याचे यावेळी दिसून आले प्रसंगी उत्साही कार्यकर्त्यांनी भगवान भाऊ यांना खांद्यावर उचलून नाचविले प्रसंगी आपल्या भाषण दरम्यान भगवान भाऊ यांना आपल्या जीवनातील अनुभव सांगताना अश्रू अनावर झालेत त्यांचे भाऊक झालेले भाषण ऐकताना उपस्थितांना देखील आपले अश्रू आवरता आले नाहीत या सभेत जणू मतदारांनी विजयाचा संकल्पच केल्याचे या हजारोंच्या संख्येने दाखवून दिले मतदारांना आम्ही विश्वास आम्ही काय करणार आहोत निवडून आल्यानंतर शेतकऱ्यांचे प्रश्न बेरोजगारांचे प्रश्न आणि एरंडोल शहराचा जो डेव्हलपमिंग प्लॅन आहे कसा चुकीचा आहे पावडे शहराचा जो डेव्हलपमिंग प्लॅन आहे कसा चुकीचा आहे आणि त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात विकास करण्याची गरज आहे आज प्रत्येक जनमानसामध्ये ते पोहोचण्यासाठी आम्ही आज ठिकाणी सभा घेतली सर्वसामान्य अपक्ष उमेदवार या काय वाटतं किती विश्वास ह्या ठिकाणी जे उमेदवार माझ्यासमोर मातब्बर उमेदवार आहेत पण उमेदवार जरी मातरपर मातर्भर असले पण ही जी जनता आहे हे जनता कोणाला मातर्भर करायची जनता ठरवेल खाली मतदार हा आता हुशार झालेला आहे मतदाराला समजायला लागलं आहे समोर किती मातरभर उमेदवार असले तर आज सर्वसामान्य जनतेचे काम कोणी केले नाही आज मतदार राजांना सगळ्यांना समजलं आहे तर समोर हे प्रस्थापित जे लोक आहेत हे फक्त मतदारसंघामध्ये राजकारण करतात पण विकास करत नाही म्हणून जनता मातरभराला गरिबा सुलाशियर राहणार मी या मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांचे मुद्दे शेतकऱ्यांचा जो प्रश्न येतो दुसरी गोष्ट या ठिकाणी सिंचन प्रकल्प जे अपूर्ण ते पूर्ण करणार आणि या ठिकाणी शेत रस्ते आणि आज मोठे मोठे उतरायणसारखं गाव असेल तामसवाडीसारखं गाव असेल टिटवीसारखं गाव असेल मोठं त्या ठिकाणी आज अतिशय जाण्यासाठी रस्ते नीत आणि एक ग्रामीण भागाला चांगले रस्ते मिळावं या कामासाठी प्रयत्न करणार आणि पुढच्या जे जे आम्ही लोकांसाठी काम करून शंभर टक्के विकासाचे काम करूच काहीतरी इतिहास तुम्हाला काय वाटतं या ठिकाणी आता तुम्ही बघितलं या ठिकाणी आपण सभा झाले सभाला किती लोक आले होते या ठिकाणी जे लोक आले स्वतःहून लोक जमलेत या ठिकाणी सभा लोकांनीच ठेवली मतदारसंघाच्या लोकांनीच ठेवली मतदारसंघाचे लोक या सम आजी माझ्याला म्हणजे आपली आई राणी भाषेमध्ये उगून गेलेत समजा हे ये दरवेळेस येतात आश्वासन देतात काही काम करत नाही म्हणून आजी माझी हा विषय आता संपलेला आहे आणि नक्की परिवर्तन होईल आणि इतिहास घडेला विद्यमान आमदार सांगतात मोठा विकास या मतदारसंघात झाला आहे आता तुम्ही एरंडोल शहरात बघितलं तर अंजनीनं दिला तर चक्कर मारला केव्हा एरंडोल तहसीलदार तहसील कार्यालयाकडे जर तुम्ही गेलेत त्या ठिकाणी जाण्यासाठी रस्ता नाही अजून तुम्ही कासोदा दरवाजाचा का आ रस्ता आहे कासोद्याकडे जाणार मधला जवळजवळ तिथं रोजचे पंचवीस तीस हजार लोक वापरतात त्या ठिकाणी जाण्याला रस्ता नाही तुम्ही कॉलनी परिसरामध्ये जर फिरले तर नागरिकांचा अतिशय मोठ्या प्रमाणात हाल झाला तिथं गाड्या जात नाही होत्या लोकांच्या फोर व्हीलर गाड्या जात नाही होत्या ते लोक दोन दोन चार चार दिवस घराच्या बाहेर निघाले नाही कारण एवढा चिखल होता तर या ठिकाणी सत्तावीसशे कोटीचा कोण विकास दिसतच नाही हा सगळा कागदावरचा विकास आहे आणि हा टक्केवारीचा विकास आहे पलीकडे जल्लोष केला उत्साह केलाय काय तुम्ही या म्हणजे मित्र म्हणतो माझा विजय किंवा माझा निका विजय होईल पण मी माझा विजय समजणार नाही हा जनतेचा विजय होईल लोकनायक न्यूज